नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अशा ब्रँडची कहाणी जो फक्त कार्स बनवत नाही तर लक्झरी आणि पॉवरचा अनुभव देतो. पण तुम्हाला माहित आहे का, ही कंपनी पहिले कार्स बनवत नव्हती, तर मग काय बनवायची बघूयात या व्हिडिओमधून. आज आपण ज्या कार्स बद्दल बोलणार आहोत त्या कारचं नाव आहे BMW. BMWचं संपूर्ण नाव म्हणजेच बव्हेरियन मोटर वर्क्स. या कंपनीची स्थापना मित्रांनो 1916 साली जर्मनीतील म्युनिक शहरात झाली. तेव्हा पहिलं महायुद्ध सुरू होतं आणि BMW हे विमानांची इंजिन बनवत होती. पहिलं महायुद्ध संपल्यानंतर जर्मनीवर लष्करी उत्पादनावर बंदी आली, म्हणून BMW ला विमानाचे इंजिन बनवणं थांबवावं लागलं. तेव्हा कंपनीने मोटरसायकल बनवायला सुरुवात केली. 1923 साली BMW ने आपली पहिली मोटरसायकल बनवली, BMW R32, आणि ही बाईक लगेचच लोकप्रिय झाली. काही वर्षांनी 1928 मध्ये BMW ने कार बनवायला सुरुवात केली. त्यांची पहिली कार होती BMW 3/15. त्यानंतर 1930 ते 1945च्या दरम्यान BMW ने पुन्हा विमानाचे इंजिन बनवायला सुरुवात केली, कारण मित्रांनो दुसरं महायुद्ध सुरू झालं होतं. पण युद्धामध्ये जर्मनी हारली आणि BMW ची कारखाने उद्ध्वस्त झाली. त्या काळात BMW कडे ना पैसा ना परवानगी, त्यांनी फक्त जगण्यासाठी भांडी आणि सायकलचे पार्ट्स बनवायला सुरुवात केली. बघता बघता मित्रांनो 1950चं दशक सुरू झालं. या दशकात BMW ने पुन्हा कार बनवायला सुरुवात केली आणि मोठा तोटा झाला. कंपनी अक्षरशः विक्रीच्या उंबरठ्यावर पोहोचली होती. पण मित्रांनो 5-10 वर्षानंतर 1960 साली BMW ने एक अशी सिरीज लॉन्च केली, Neue Klasse BMW 1500, आणि इथूनच मित्रांनो BMW या कंपनीचं नशीब बदललं. या सिरीजमुळे BMW ला स्पोर्टी आणि luxury car ब्रँड म्हणून नवी ओळख मिळाली. 1980 आणि 90च्या दशकात BMW ने आपला व्यवसाय जगभरात पसरवला. आज BMW cars America, Europe, Asia सर्व ठिकाणी प्रसिद्ध आहेत. BMW 3 series, 5 series आणि 7 सिरीज आणि SUV श्रेणीतील luxury car BMW X7 अशा प्रकारच्या कार्स मित्रांनो BMWच्या लोकप्रिय आहेत. आज बघायला गेलं तर BMW ही कंपनी मिनी कुपर आणि रोल्स रॉयस या दोन्ही ब्रँडला ओन करते. BMW चा लोगो पांढऱ्या आणि निळ्या रंगाचा आहे. हे रंग बव्हेरिया या जर्मनीच्या राज्याच्या ध्वजातून घेतलेले आहेत. अनेकदा वाटतं की हा लोगो फिरणाऱ्या विमानाच्या पंख्यासारखा दिसतो, तर हो मित्रांनो, कारण BMW ही कंपनी पहिले विमान इंजिनच तर बनवायची. 1916 मध्ये एका छोट्या इंजिन कंपनीपासून सुरुवात करून आज BMW जगातील सर्वात प्रतिष्ठित आणि luxury car ब्रँड्स पैकी एक बनली आहे. ही कहाणी मित्रांनो एका कंपनीची नाही तर संघर्ष, नवकल्पना आणि यशाची प्रेरणादायी गोष्ट आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशीच प्रेरणादायी गोष्ट ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.